केलेली आहे स्टुडंट वेलफेअर कॉन्व्हेंट या गाडीने जी विद्यार्थ्यांचे ज्ञान करत होती स्कूल बस त्यामध्ये खूप मोठा अनर्थ झाला आणि कुमारी महिमा अप्पाराव सरकाटे नव्या वर्गातली मुलगी त्या अपघातामध्ये अगदी जागीच ठार झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे वेदना मुक्त वेदना अतिशय वेदना झाल्या आहेत पूर्ण महाराष्ट्राला आणि पूर्ण टी व्हीवर बातम्या आल्यामुळं भुण खूप मोठी हाव होत आहे आत्ता मी माझी धर्मपत्नी आणि मी स्वतः त्या ठिकाणी दोघंही गेलो होतो ते काहीच काहीच काय असते हे बघण्यासाठी कालपासून मला माझी पत्नी सांगू लागली की आपण जाऊच आणि आम्ही आज आता ह्याही दोघी त्या ठिकाणी जाणार आहेतच परंतु एक फार मोठा अन्याय त्या ठिकाणी आणि त्यांच्या धर्मपत्र झालेला आहे कुमारी महिमा अतिशय धार्मिक होती त्यांच्या मी आता घरी गेलो तर त्या ठिकाणी दररोज ते इंग्रजीची आरती आणि मराठीमध्ये आरती म्हणल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही आरती म्हणून त्या ठिकाणी ते गाडीमध्ये बसली अतिशय धार्मिक असं घरानं आणि काळानं त्या मुलीचा घात केला हे खूपच भयंकर मोठी घटना आहे आपल्या माध्यमातून एक गोष्ट लक्ष वेधू इच्छितो मी शिक्षण उपसंचालकांनी अशा प्रकारच्या ज्या काही शाळा चालतात कॉन्व्हेंट चालतात त्या बाबतीमध्ये त्यांच्या काही गाईडलाईन असल्या पाहिजेत मिळालेल्या माहितीप्रमाणे स्टुडंट वेलफेअरच्या कॉन्व्हेंटच्या जवळपास बऱ्याच गाड्या भंगार गाड्या आहेत या गाड्या वस्तू पाहता म्हणजे पब्लिक मध्ये वापरायसाठी किंवा स्कूल बसून वापरायचा लायकीचा नाही का खळखळ झालेल्या गाड्या त्या ठिकाणी संस्थेचे ते अध्यक्ष आणि त्या ठिकाणचे प्राचार्य वापरतात असतो पाहता त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे सांगायचं आणि खूप मोठा खात त्या ठिकाणी त्या मुलीचा झालेला आहे बऱ्याचशा गोष्टीचा गाईडलाईन त्या ठिकाणी मला समजलं की आहे का कारण गाडीमध्ये जात असताना एखादा व्यक्ती ड्रायव्हर शिवाय पाठीमागच्या मुलांना कंट्रोल करण्यासाठी कोणीतरी गाडीमध्ये नाही ड्रायव्हर पुढे गाडी चालवतो हो आणि पाठीमागं बोललो लहानली चिमुकलो पाच वर्षाचे चार वर्षाचे सात वर्षाचे नऊ वर्षाचे दहा वर्षाचे ते कुठल्या अवस्थेत असतात कसे चालतात कसे बसतात काय करतात बाहेर कोणी हात काढते का काय नाही याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अजिबात त्या ठिकाणी कुठली व्यवस्था त्या स्टुडंट वेलफेअरच्या गाडीमध्ये दिसली नाही आणि त्यामुळं हा जो जीवघना प्रकार जो झालेला आहे स्टुडंट वेलफेअरच्या अध्यक्षाने त्या ठिकाणच्या प्रिन्सिपलकडून मोठी आहे आणि आज साडेबारा वाजेपर्यंत त्या ठिकाणचा कुठलाही संस्थेचा एखादा अध्यक्ष म्हणा किंवा त्या ठिकाणचा शाळेचा कर्मचारी म्हणा प्रिन्सिपॉल म्हणा त्या स्थळाला भेट दिलेली नाही त्या लोकांनी बोलून दाखवलं किती वेदना त्या लोकांना होत आहे आज ती त्यांची आहे त्या मुलीची तिला अजिबात म्हणजे ती जगात नसल्यासारखी त्या ठिकाणी कावरी बावरी होऊन गेलेली आहे तिला समजून सांगण्यासाठी आम्हाला आमच्याकडे शब्दच नव्हते अशी परिस्थिती आहे आणि पोलिसांवर आमचा फार मोठा संशय आहे कारण वास्तुक पाहता त्या गाडीचा आरटीओ इन्स्पेक्शन झाल्याशिवाय तळावरून गाडी हरवत नाही पाहिजे होती माझा दोन दोन गोष्टी झाल्या माझ्या ठेवणार तर तुम्ही जोपर्यंत कायद्यामध्ये तरतूद आहे की त्या एवढी मोठी घटना घडली आणि जोपर्यंत आरटीओ ने त्याचं इन्स्पेक्शन केलं नाही करत नाही तोपर्यंत त्या ठिकाण ठीक आहे साठी म्हणून थोडस जेशिबीला तुम्ही गाडी पास होईल हरू शकता थोडं बाजूला करू शकता पण एकदम गाडी त्यातून उलटी ती सैसी केली त्या ठिकाणी सेसी करून त्या ठिकाणी त्याला टोचन करून असेल कारण एवढा घटना घडल्यावर टोचन करून न्याव लागते टोचन करून कुठेतरी एका ठिकाणी नेली असेल परंतु ची जोपर्यंत त्या ठिकाणी इन्स्पेक्शन झालं नाही तोपर्यंत ती गाडी का हलवली त्यामुळे त्याच्यामध्ये त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी सुद्धा तितके दोषी आहेत त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे कारण त्यांनी हरवलंच नाही पाहिजे टोचन करून थोडी गाडी सरकून द्यायला पाहिजे होती आणि ट्रॅफिक मागणी करून द्यायला पाहिजे होती पण ठाणेदार म्हणतात की कायदा आणि स्वच्छता प्रश्न त्याचं काय कुठलं गाव नाही काय नाही त्याचं कुठली कायदा आणि स्वस्त लहान लहान लेकर मेले लहान लेखर लहान लहान लेकरं त्या ठिकाणी जखमी झाली आणि त्यांचे वडील काय कायदा आणि स्वच्छता हातात घेऊ शकतात का तर अशा पद्धतीनं ते गुन्हा त्या ठिकाणी पुरुषांकडून मोठा झालेला आहे आणि शिक्षण उपसंचालकांनी पूर्ण या पद्धतीने कुठेतरी या विदर्भातल्या ज्या काही कॉन्व्हेंट आहेत त्या ठिकाणच्या सगळ्या बसेस त्याच्यानंतर चेक केल्या पाहिजे आरटीओ सगळ्या मेसेजचं इन्स्पेक्शन केलं पाहिजे सगळ्या गाड्या सुव्यवस्थित आहेत का त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली पाहिजे आणि या गंभीर दखल घेऊन शासनानं उपशिक्षण शिक्षण उपसंचालकानं आणि जिल्ह्याचे एसपी पोलीस अधीक्षक चिंता यांनी सुद्धा दखल दखल घेतली पाहिजे की असा कुठला कायदा की एवढी मोठी घटना घेण्या जागावर एखादी एक व्यक्ती एक जीव जातो आणि अशाही परिस्थिती आरटीओ इन्स्पेक्शन न होता त्या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी जाते आणि सांगितलं की चार वाजता इन्स्पेक्शन केलं चार वाजेपर्यंत तर ते तुमचे ते, ते कॉन्व्हेंटचे लोक काही करू शकतात त्या ठिकाणी त्याच्या सोयीचे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये काही बनून घेऊ शकतात त्यामुळं हा सुद्धा फार मोठा गुन्हा आहे असं या निमित्तानं वाटते आम्ही गेलो हळावून गेलो त्यामुळे मी आणि माझी बायको त्या ठिकाणी गेलो त्यांना सर यांना म्हणत की बाप्पा आम्ही सुद्धा येतो कारण आम्ही सुद्धा आई आहोत आमच्या काय वेदना असतात एका जीवाबद्दल एका चिमुकली हे सुद्धा बोलतील याची चौकट घ्या तुम्ही प्रत्येकाची अशा पद्धतीने फार मोठं या ठिकाणी स्टुडल वेलफेअरनं या ठिकाणी त्या मॅनेजमेंटनं फार मोठा गुन्हा केलेला आहे त्या बाबतीमध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे त्या ठिकाणी आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्या लहानल्या चिमुकल्यात एवढंच विनंती करतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद